होय, मी बाहेर जाणार.
होय, त्या दोघीसनी
हे बघा.
मी बाहेर जाणार आहे.
ते इंगळी जायच्या घाईला आल्यात लवकर.
आणि काय म्हणायचं नाही.
उठा की, कोणतरी उठा, एकट्याच काढायला.
काय शांता का लई असतंय तुमचं डिमांड.
मंगळवारी.
गाणं म्हणत म्हणत पळायचं.
गाणं म्हणे म्हणत पळायचं. कसं पळायचं सांग?
लई पळायला लागत नाही.
जा तुम्ही.
जावा जावा. जावा की.
लागते.
तुम्ही जावा की.
काकू उठा की का?
जावा. तुम्ही तर काय करायचं आहे? कसं उतरायचं आहे?
हा, आजी आई.
आम्ही आता बघायचं आणि पुढच्या वेळेला करायचं.
गाणं म्हणा. हा.
उतरा तरी.
हा, म्हणा की.
माळ्याच्या मळ्या, बंद कवळ्या, नीट झाली सावळ्या नवऱ्याला. नीट झाली
ए बाई, बाजूला व्हा की. इकडे वा.
झाली म्हणून
आणि लावा की, अंगारा
नारळ, उडील नारळू, काढीला रसू, उडील नारळ काढीला रसू, काढीला रसू, लाविला अंगास, लाविला अंगास नवऱ्या बाळाच्या, लाविला अंगास नवऱ्या बाळाच्या,
फाट आत यायला लागली.
दार तेवढं लावून सगळं.
जरा लांब पाहिजे.
बुट्टी लावली काय नाही. बाबा पुढे झालं तुला पाहू.
काय पण.
अस्मिताच.
उखाणा तेवढं नवीन नवीन.
नवीन काय करावं मग?
नाव तेच.
काय भूक लागली म्हणून खाल्ली चार केळी, अस्मिताचं नाव घेतो दुर्डी सुरते वेळी.
आता हे तरी.
घे बाय.
अस्मिता घे.
तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, शुभमरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
नाव घे, नाव घे, नाव मला येत नाही, नाव मी घेत नाही, मी आहे साधी, वापरतो खादी, दाढीवरती तुळस, तुळशीत वरती माझी
आवाज तरी होऊ दे.
तुळशीत होती महादेवाची पिंडी, आवड तुमच्या नावाची, भेट घेतो ज्योतिबाच्या देवाची, ज्योतिबाच्या देवाची घेतली भेट, सादेवाच्या तळ्याला रस्ता गेला थेट, सादेवाच्या तळ्यात हातपाऊल धुतलं, गणपूल घेतलं, दत्तात्रला वावलं, सांगलीचा गणपती बघायचं राहिलं, सांगलीच्या गणपतीची काय बघता हवा, नवीन बांधला राजवाडा दावा, नवीन बांधल्या राजवाड्यात पाहिला हत्ती, नरसोबाची वाडी बघायची होती, नरसोबाच्या वाडीत दोघी जणी नाही झाली समाधानी, कोकण उद्धस्थान, कोकणात झाली पैशाची थैली, फिरून फिरून राणीची बाग पाहिली, राणीच्या बागेत तऱ्हेतऱ्हेचं पक्षी, मोठमोठी जनावरं, तिथं होती वाघ आणि मुळी, पंढरला रस्ता गेला सुरळी, पंढरपुरात गेलो स्वच्छवाणी, मंदिरात गेलो विठवानी जणी, गोपाळपुरावर गेलो आंधळ्या पांगळ्याने कलबला केला, त्यांना एक लोक पैसा दिला, काला केला, ज्याला त्याला लाव्या वाटल्या, रात्रीचा काळोख बाराचा ताजवा, आईबापाच्या पोटी जन्म घेतला येडा, नावाचा पडला किडा, केशव कदमाच्या जीवावर लिहतो सोन्याचा तुडा.
लाटणा पिंपळाचा पोळी गव्हाची, बहीण भावाची, राणी कुणाची भरताराची, भरत भरत एवढा मान कशासाठी, हिने आल्या भेटीसाठी, बसाय देतो जरीकाठी, जरीकाठीचा केला बाजार, बाजारातून आणलं मडकं, मडकं ठेवलं शिक्क्यावर, शिक्कं तुटलं मडकं फुटलं, लोंढा गेला मी होतो परड्यादारी, परड्यादारी होता पलंग, पलंगावर होतं बाळ, त्याचा देतो डब्बी, डब्बीला रंग लागतो पिक्का पिक्का, संजय देसाईंचं नाव घेतो सर्व मंडळी ऐका.
वा वा वा.
व्यापारी त्याने दिली सुपारी, सुपारी देतो वाण्याला, हंडा आणतो पाण्याला, हंड्यात चक्रमकर तीन डोळं, त्यात होतं तानबा, तान्याबा त्याच्यात पंखा, आणि महाराष्ट्राचं नाव घेतो सारी मंडळी ऐका.
बाळासाहेबांचं नाव घेते सह्याद्रोली सोडायची वेळ.
हा.
पूर्वीच्या वाघ्यात पोपट आले गमतीला, सुरेशरावांचं नाव घेते सवासण्याच्या पंक्तीला.
तुमचं गांडू कुठून बांधला गोळा, नागर पत्नी उघडला डोळा, गौरीची निवडतो डाळ, आला दसरा माळ, दसऱ्या माळाच्या पडल्या गाठी, आली शिवलसन दाटी, शिवलना पुसतो सोनं, होईल दिवाळा येणं, दिवाळा पुसतो पंच आरती, आली सकरात नेमती, सकरातीला पुसतो पाठ, आला शिमगा गजगाट, शिमग्याला देतो रंग, आला पाडवाच्या कर्जात, पाडव्याला पुसतो गुढी, आली अक्की तिलाडी, अक्की तिला पुसतो करा, बेंद्रा पुसतो दिरदरा, बेंद्राला करतो उंड, बांधतो गोंड, सजीवतो बैल, आज 15 दिवसात नागर पंचमी होईल, केशव कदमाचं गाडी घोडा आलं तर जाईल, न तर दुर्डीवाने तिथंच राहील.
अजून जरा थांब, थांब कर.
मग
इथं दुर्डे सोडायला
गाडी घोडे
त्यात खडी साखरेची वाटी, प्रशांतरावांचं नाव घेते दुर्डी सोडते वेळ.
हा, मग.
यमक जुळेना.
नाकावर टिचून घे वंदनाच्या.
होय होय का? नाकावर टिचून घे तिच्या.
घे ना
माझ्या नाकावर टोच, माझ्या नाकावर टोचून बसून घे.
जा, जेवण करायचं आहे ना.
अगं शर्मिला बड्डे आहे की.
काम आहे तुमच्या फायद्याचं काम आहे, थांबणार तर थांबा.
आमच्या.
गुडू लाग मार की.
पप्पा बसून दे. जय युका.
पियुष तिथल्या.